नमस्कार मंडळी, आज आपण पांगरी, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी शंकरपाटात एक नामांकित बैल होऊन गेला कठाळ्या, त्या बैलाची आज आपण मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर नमस्कार मालक, आम्हाला तुमचा परिचय सांगा.
माझं नाव सोनज लक्ष्मण वाघ, मुक्काम पांगरी, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. माझ्याजवळ कठळ्या नावाचा बैल होता. आम्ही सतत 78 ते 92 लोक पट खेळले आणि पट पहिला नंबर का क्रमांक घेऊनही आम्ही पट सोडला, पण बैल आम्ही घरी विकला नाही, काही नाही, घरीच मरू द्या.
तुमचा कठाळ्या एकूण किती वर्ष पळाला?
आमचा बैल जवळजवळ 1978 ते 92 लोक सतत पहिला क्रमांकाचं बक्षीस उचललेलं आहे.
आणि एकूण किती वर्ष पळाला?
15 वर्ष.
बैलाचा सोबतचा बैल कोणता पळायचा कठाळ्यासोबत?
कठाळ्यासोबत जाफराबादचा बाबूमामाचा बैल पळायचा, बारशा.
हा नाद किती जुना आहे?
हा नाद 70-80 वर्षाचा जुना आहे.
म्हणजे तुम्ही
हा, आमचे वडील बी बैल हाणाच आहे.
तुमच्या आठवणीतील मैदान सांगा.
माझ्या आठवणीतलं मैदान हिवरा आश्रम. तिथं जवळजवळ 12 जिल्ह्यातले बैल जमा झाले. तिथं आमच्या बैलानं पहिला क्रमांक घेतला.
तो पट किती दिवस चालला होता?
तो पट 2 दिवस चालला, पण तिसऱ्या दिवशी महाराजांनी डबल पट ठेवला आमच्या बैलाची पळ पाया करता. तर महाराजांना आम्हाला डबल बक्षीस दिलं.
तर
त्या बैलाचं स्वागत केलं जोडीचं.
त्या आपल्या बैलाचा टायमिंग काय आलेला होता?
कोरे साल.
7 सेकंद.
हा.
तर ती कोणत्या वर्षीची गोष्ट आहे?
1982मध्ये.
त्यावेळेस आपल्या बैलाला सर्वात जास्त किती मागणी आली होती?
त्यावेळेस कळमनुरीच्या बागवानानं 2 लाखाला मागितला होता. त्यावेळेस जमिनीची किंमत 1000 रुपये एकर होती.
त्या वर्षी. आणि तुमचा बैल कोणकोणत्या बैलाबरोबर पळाला?
आमचा बैल विशेष करून त्याच बैलाबरोबर पळाला, बारश्याबरोबर.
कोणत्या? 15 वर्ष एकच जोड.
हा, तोच जोड.
तर जोड एकच जोड 15 वर्ष पळाली, तर जोड फोड करायला पाहिजेत किंवा नाही?
नाही, ज्याला पट खेळायचा, ज्याला बैल पळायचा, त्यानं जोड फोड करून बैलाचं पकड उपती आणि बैल बेकाम होते. माणूस माणूस येत होतं त्यानं
हां, म्हणजे जोड फोडली
तर बैल बेकार होते.
आणि बैल तुमचा किती जिल्ह्यात पळाला?
जवळजवळ 7-8 जिल्ह्यात पळाला आसपास.
तरी कोणकोणते जिल्हे?
बुलढाणा, अमरावती, परभणी, जालना, औरंगाबाद, इकडं खाली घाटाच्या खाली.
तो बैलाचा त्यावेळेस तुम्ही बैल कसे न्यायचे? गाडीत न्यायचे, कसे न्यायचे?
तर एवढं प्रवासाचं साधन नव्हतं, बैल पाणी पायीच न्यायला लागत आहे. 2-2 3-3 दिवस अजून घरून निघायला लागत आहे.
आणि आज एका ठिकाणी शंकरपट आहे आणि उद्या दुसऱ्या ठिकाणी आहे, तर मग
हां, तर रातोरात जायला लागत आहे तिथं.
रातोरात जावं लागतं. त्या बैलाला तुम्ही काय खाऊ घालायचे?
त्या बैलाला आम्ही फक्त गव्हाचं पीठ खाऊ घालता, बस, दुसरं काही खाऊ घालीत नसतं.
हा, त्याला काही दुसरं म्हणजे आम्ही देतच नसं नुसते हा ते हिरवं गवत, शाळू चारा, बस याच्यावर चारा ते.
म्हणजे भूस भूस. तुम्ही त्या बैलाला कधी दूध किंवा अंडी, काजू बदाम अशा काही गोष्टी खावायला?
नाही नाही, अशा गोष्टी आम्ही खाऊच नाही घातल्या त्याला.
कधी दूध पाजलं नाही, कधी अंडी खाऊ घातली नाही,
नाही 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 नाही, आम्ही माळकरी लोक, आम्ही त्याला हात नाही लावत.
आणि तुम्ही त्याला कधी काजू बदाम वगैरे काहीच नाही खाऊ घातले?
नाही नाही नाही, काहीच नाही खाऊ घातलं.
आणि
मग जाफराबादचे बाब मामा आणि त्याचाच बैल आमच्या बैलाला जोड होता.
आणि 15 वर्ष तेच धुरकरी होते का?
हा, तेच धुरकरी राहिले. आणि इकडं आचलीकडं भरत आणि झामा.
हे धुरकरी होते.
हा,
तुम्ही पावसाळ्यात बैल चारायचे का?
हातात धरून चार लागतं त्याला.
पावसाळ्यात शंकरपाटात बैल पळवत नव्हते.
नाही, बारसदीत जातच नसतो आम्ही कुकडं.
बैल चारण्याचं काय महत्त्व आहे?
हिरवा चारा खाल्ल्यानं जनावर तयार पडतं, ताकद राहते, जनावरचे हातपाय ढिले पडत नाही.
त्याचा असा अनुभव सांगा की त्याला माणसासारखं कळतं.
त्याला माणसासारखं कळत होतं. जर बैलाला झोल टाकली तर त्याला समजत होतं की आपण खेळाडू, तर तो बैल मागं मागं माणसाच्या मागं चालता.
हां, म्हणजे तुम्ही पुढं चालायचे.
हा, तो बैल मागं मागं यायचा.
आणि त्याचं सर्वात मोठं बक्षीस त्या काळात किती होतं?
सर्वात मोठं बक्षीस तळेगाव डॉलेचं 5000 रुपये.
आणि बैल कोणत्या खांदी पळायचा?
बैल हा दोन्ही खांदी पाळता.
त्याचा खांदा बदलल्यावर पळ कमी व्हायचा का, वेग कमी व्हायचा का?
नाही, कोण्या खांदी टाकला तर तो बैल बैलाला ओढीत पुढं न्यायचा आहे.
बैलांना कधी मारलं का?
बैलाला कोणाला मारलं नाही, त्यांना जिंदगीत आरू मारायचं काम नाही पडलं, ते आऊटही झाला नाही. तो कोणता जर बैल धरला तर तो बैलाला ओढीत पुढं न्यायचा आहे.
त्या काळात किती गाड्या पळायच्या
ते काळात 200-250 गाडी एका का पटावर पळत आहे.
आणि जास्तीत जास्त?
300 350 मोठा पट असला तर.
तुमचा बैल चांगला पळत होता तर लोक त्यांच्या बैलाला तुमच्यासोबत हाणण्यासाठी, तुमच्या बैलासोबत हाणण्यासाठी मागत होते, त्यावेळेस तुम्ही कधी काही पैसे घेऊन त्यांचे बैल हाणले का?
नाही नाही, आम्ही त्याचे बैल आणले नाही आणि त्याला बैल फोडून द्यायला बी नाही.
तुम्ही बैल पळवायचं कधी बंद केलं?
92ला शेवट
कोणत्या पाटात?
धाडचा पट करून आम्ही घरी आलो आणि पुन्हा पट खेळले नाही. त्या साली तर पहिलाच नंबर घेतला होता.
शेवटच्या.
शेवटचा बिन 92मध्ये शेवटचा पट पहिलाच नंबर घेतला.
आणि कठळ्या किती वर्ष जागला
25 वर्ष लागला.
तो?
12/12/97ला वारला. आम्ही आमच्या मळ्यात नेऊन त्याची गड्डे खोदून मोठाच पोपला, त्याची समाध बांधलेली आहे. आणि आम्ही सालाबारा त्याची पुण्यतिथी साजरी करतो, भंडारा साजरा करतो सालाबारा. आणि तो मेल्यापासून आम्हाला कशाचीच कमी नाही.
ऐक ना, बैलामध्ये किती दम होता किंवा बैलाच्या स्टॅमिनाबद्दल सांगा आम्हाला.
बैलामध्ये त्या बैलामध्ये इतका दम होता की सिल्लोडचे पटात तिथल्या गावाच्या बैलाला नंबर धरला. तर आम्ही आमची त्या माणसाची लागली तर अर्ध्या बॉडीच्या फरकावर 11व्या खेपाला आमच्या बैलानं त्या बैलाला शेवट काढलंच, इतकी ताकद होती. आणि त्याच्या अगोदर आजूबाजूचे लोक त्याला पाहिल्याबरोबर घबराट सुटायचा की याला 11व्या खेपाला सुद्धा काढलं.
म्हणजे एका दिवसात 11 वेळेस पळाला बैल,
हा 11व्या वेळाला त्यानं बैल काढले सगळे,
आणि तो त्यावेळेस पहिला नंबर आला.
तर तरी पहिला नंबर घेतला. म्हणजे इतकी ताकद होती त्याच्यात.
तुमच्या वयाची किंवा वडीलधारी मंडळी म्हणतात आता खेळात पहिल्यासारखी मजा राहिली नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं मत असं आहे की पहिले लोक जे होते ते एक वचनी होते, जी जोड लागली ती टिकीवच आहे. आताचे लोक हे बरोबर नाही. पाठही एकाकडे खेळते, दुपारा एकाकडे खेळते, तिसरा पारा एकाकडे खेळते. अशानं बैलाची जुगल हुकती, बैलाची फुटाफूट होती, बैलाचा पचका होऊन जातो. त्याच्या योगानं पहिल्या बैला इतकी बैल आता सध्या पळत नाही. घडीच्या हिशोबानं आणि रस्त्याच्या हिशोबानं तेवढे बैल पळतच नाही आता. 22 जोड्यात पहिला नंबर धरणं, 22 जोड्यानं कोरे सहा केले ते टेंभुर्णीवर 22 जोड्यानं, आणि त्याच्यात कोरे सहा करणार आमच्याच कठाळ्यात पहिल्या नंबरवर होता. मग 22 जोड्याची सेकंड पॉईंट आता कोणत्या ठिकाणी 2-3 जोड्याची एक सेकंड पॉईंट होते सांगा तुम्ही.
ओके झाला. माणसासारखं अशा कोणकोणत्या गोष्टी समजत होत्या?
आमच्या बैलाला माणसासारखं असं समजत त्याला जर कधी गळ्यात घालण्या टायमाला जर कधी दोर लावला तर त्याला त्या जागेवर पळायचीच गुदगुदी त्या अंगात होती. त्या बैलाला कधी मारायचं काम नाही पडलं. तो माणूस पुढं पळाला, त्याच्या पुढं दोन हात अंतरानं पुढून बैल पुढं पळाला आहे, त्याला मारायचं कधीच काम नाही पडेल. बैल पुढं आम्ही माणसं पुढं पुढं चालवतो, 4-2 माणसं मागं मागतात, खुशाल बैल एका मागे खुशाल निघायचं आमच्या मागं मागं पाठावर.
म्हणजे बैल हातात धरून नेत नव्हतं तुम्ही,
हा हातात धरून कधी बैल नेले नाही. गळ्यात आपलं एकदा त्याचा दोर बांधला की त्याला समजायचं आपण आपल्या रस्त्यावर चाललो आता.
बैल तुमच्या माग मागायचा.
हा बैल माणसाच्या मागं खुशाल.
जर आजच्या नवीन पिढीला कठाळ्यासारखा बैल तयार करायचा असेल तर कशी बैलाची पारख करावी आणि बैल कसा तयार करावा
जर आपल्याला नवीन जनावर तयार करायचं असलं बैल तर त्याची नजर कावरी बावरी राहते, त्याचं शेपूट टाच लांड राहतं बारीक, त्याचा मागाला पाय पुढच्या पायाच्या पुढं फुटभर पडतो. आणि ते चालतानाच त्या बैलाची नजर कावरी बावरी असली याच्या एवढा तसाच बैल पाटात काम करतो, दुसरा बैल काम करू शकत नाही.
आणि बैलाला कसा सराव द्यावा?
बैलाला 3-4 दिवसा मिळून एकदा सराव पाहिजे पाटाचा. खेळ चालू झाला त्याला 3-4 दिवसा मिळून एकदा हाणलं गेलंच पाहिजे.
ठीक आहे.
आम्हाला नवीन पिढीला तुम्ही काय संदेश देसाल?
नवीन पिढीला मी असं संदेश देतो की गावरान गाईचं दूध हे अमृतासारखं आहे. तिचं तुपाची ताकद दुसऱ्याच कोण्या जनावराचं ताकद नाही. तिचं शेण गोमतीर हे पवित्र आहे देवादिकापासून.
मला का आम्हाला तुमचा परिचय सांगा.
मी तुळशीराम वाघ, सोनाजी वाघ यांचे लहाना भाऊ.
तुमचा कठाळ्याबद्दल काय मत आहे?
आमचा कठाळ्या म्हणजे एकदम एक म्हणजे गुणी होता आणि त्यानं त्या काळामध्ये भरपूर म्हणजे ते नाव कमवलेलं होतं. आणि ज्यावेळेस तो शिंदखेड्याला जायचा किंवा टेंभुर्णीला जायचा, म्हणजे ज्या पटावर जायचा त्या पटावर गेल्यानंतर की सगळे लोक ज्यावेळेस ते त्या ठिकाणी बांधला जायचं का ना खुट्याला, तर त्यावेळेस सगळे लोक आवर्जून त्याला बघण्यासाठी यायचे. आणि बघण्यासाठी आल्यानंतर म्हणजे दिसायला छोटा होता तो, दिसायला लहान होता, याच्यापेक्षाही बरेचसे बैल मोठाले राहायचे. म्हणजे काय म्हणते की मूर्ती लहान आणि कीर्ती महान, म्हणजे असा बैल होता तो. कारण तो काळ असा होता की त्या जोपर्यंत बैल म्हणजे बाकीचे बैल पळायचे तर जोपर्यंत त्याला तो दुसऱ्या दिवशी हाणायचा, पहिल्या दिवशी मुक्काम करायचा आणि दुसऱ्या दिवशी बैल 3-4 वाजता आपण बैल त्यावेळेस पठार पळवायचा. पण जोपर्यंत बैल आपण पळवत नव्हतो, जोपर्यंत त्याला समजा पळवला जात नव्हतं, तोपर्यंत बैल असं फेऱ्या मारायचा त्या खुंट्याला आणि तोपर्यंत चारा अजिबात खायचा नाही, काहीच नाही. त्याचं लक्ष सगळं त्या जिथं पट चालू होता त्या ठिकाणी ते सगळं लक्ष राहायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बैलाला ज्यावेळेस आपण गळ्यात घालतो कोणी त्यावेळेससुद्धा बाकीचे बैल बेजार करतात, पण हा बैल बिलकुल बेजार करत नव्हता. म्हणजे आपण मग तो खांदा म्हणजे जो खांद्यावर घ्यायचा.
मालक, आम्हाला तुमच्या आठवणीतील कठाळ्याचं आणखी एखादं मैदान सांगा.
माझ्या म्हणजे मी तुळशीराम वाघ बोलतो आणि पांगरीमाळी इथून. आणि माझ्या आठवणीतलं एक मैदान असं आहे की टेंभुर्णी या गावामध्ये आत टेंभुर्णीला म्हणजे 2 पट व्हायचे, वर्षातून 2 पट व्हायचे. आणि त्या काळामध्ये कठाळ्या आणि बारशाने प्रथम क्रमांक त्या काळामध्ये घेतलेला आहे. आणि आजही रे त्या बैलाचं रेकॉर्ड आहे, तिचं रेकॉर्ड आजही कोणीही तोडलेलं नाही.
बाबा, तुमच्या गावातील कठळ्या हा बैल झाला, त्या बैलाबद्दलचं तुमच्या आठवणीतील एखादं मैदान सांगा.
हा. आता आमच्या आठवणीतलं मैदान भैरवनाथ यात्रा. हा, भैरवनाथ यात्रा, बैल नांगराचा सोडला आणि पटावर आणला, गळ्यात घातला, त्यांना दुसरा नंबर घेतला.
की तो कितवा पट होता त्याचा?
पाहिला.
पहिलाच पट होता.
तुमच्यासारखी वडीलधारी मंडळी म्हणतात की खेळात पाहिल्यासारखी मजा राहिली नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं मत असं आहे की 1978पासून 1992 लोक आमच्या गावातील सोनाजी वाघ यांचा कठाळ्या आणि बाबूमामा कासब जाफराबाद यांचा बारश्या यांची जोड लागलेली होती. ह्या जोडीनं सतत 15 वर्ष नंबर घेतलेला होता. आत्याचा लोकाचा विषय असा आहे, सकाळी 9 वाजता एकाबरोबर आणतात, 2 वाजता एकाबरोबर आणतात, जोड गोड आणतात आणि 5 वाजता एकाबरोबर आणतात. याच्यामुळं त्या बैलाचा स्टॅमिना राहिला नाही. तिथून पुढं त्या बैलाची माती होती.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ कठळ्या या बैलाचा होता, ज्याने शंकरपटामध्ये सलग 15 वर्ष प्रथम क्रमांक घेतलेला. त्यानं फक्त पहिल्या शर्यतीमध्ये दुसरा क्रमांक घेतला आणि त्याच्यानंतर त्याने सलग 15 वर्ष प्रथम क्रमांक घेतलेला. तर या व्हिडिओसाठी आपल्याला म्हणजे अजय भाऊंनी जे मदत केली त्यांचे मनापासून खूप आभार. त्यांचा परिचय आपल्याला समोर नक्कीच भेटेल. त्याच्यानंतर ते जे काका होते बैलाचे मालक, तर त्या काकाचे विशेष आभार. त्यांनी हा बैल आपल्यापर्यंत पोहोचवला या काळात. तर ह्या बैलानं तो काळ खूप गाजवला, पण त्या काळचे जे काही लोकं होते ते आता नाही राहिले आणि जे काही आहेत ते असे पटात येत नाहीत. म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून हा बैल प्रत्येकापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. का गरजेचं याच्यासाठी आहे की आपले गावरान बैलसुद्धा शंकरपटामध्ये किंवा बैलगाडा क्षेत्रामध्ये विशेष काम करू शकतात, ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना समजेल. कारण आजकाल कसं आहे, आपल्या विदर्भातसुद्धा आता खूप मोठ्या प्रमाणात खिल्लार बैलांची आयात झालेली आहे शंकरपटासाठी. तर चांगली गोष्ट आहे, शंकरपटामध्ये खिल्लार बैलसुद्धा धावत आहेत. पण असं जर होत राहिलं तर आपले गावरान बैल शंकरपटामधून सुद्धा बाद होतील. आपलं म्हणजे मेन उद्देश आपला हा आहे की गावरान गोवंशाचं संवर्धन होणं. कारण आता शेतीकामासाठी तर बैलांची जास्त काही गरज लागत नाही आहे, पण हेच अशा शंकरपटाच्या माध्यमातून वगैरे जर बैलांचं संवर्धन झालं तर हे बैल समोरच्या पिढीसाठी टिकून राहतील. नाहीतर आपल्याला तर माहीतच आहे, आपल्या लहानपणी आपल्या घरी किती गावरान गाई होत्या, आपल्या गावात किती गावरान गाई होत्या आणि आज किती आहेत आणि पुढच्या 10 वर्षात किती राहतील जर असं चालू राहिलं तर. तर आपल्या चॅनलचं मेन उद्देश हेच आहे की आपल्याला गावरान गोवंशाचं संवर्धन करायचं आहे. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शंकरपट प्रेमीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून गावरान बैलाचं महत्त्व शंकरपटामध्ये आणखी वाढत राहील आणि शंकरपटाच्या माध्यमातून या गोवंशाचं संवर्धन होत राहील. तर असा सुंदर असा गुणी कठाळ्या बैलाचा आपण मुलाखत या व्हिडिओमध्ये पाहिली आहे आणि अशीच आपल्याला आपल्या चॅनलवर समोर टिकली नावाच्या बैलाची मुलाखतसुद्धा पाहायला भेटेल. तर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही जी व्हिडिओची लिंक आहे ही जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि जे काही शंकरपट प्रेमी आहे त्यांच्यापर्यंत तर नक्कीच पोहोचवा, जेणेकरून आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून थोडे का होईना पण गावरान बैला आणखी शंकरपटामध्ये जास्त उतरली पाहिजे. तर ठीक आहे, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.